नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विचार. एका निवेदनाद्वारे मागणी. बुलढाणा जिल्ह्यामध्ये लस ड्रॉप कॅप सिरपवर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आळा घालावा अशी मागणी निलेश देशमुख यांनी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली असून बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव, शेगाव, संग्रामपूर, जळगाव जामोद, नांदुरा यासारख्या तालुक्यामध्ये कोणत्याही प्रकारचे कॅम्प घेऊ नये किंवा गावामध्ये सर्वे करू नये, कारण सरकारने या औषधावर बंदी घातली आहे. कारण लहान मुले दगावली आहे. जर कॅम्प सरकारी दवाखान्याच्या माध्यमातून असेल तर सरपंचाचे परमिशन घ्यावे अशी मागणी या शिंदे गटाचे विद्यार्थी सेनेचे उपजिल्हा प्रमुख निलेश देशमुख यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.